तुला शिकवीन चांगला धडा. एकतीस डिसेंबर प्रोममध्ये अधिपती चहा घेत असताना भुवनेश्वरीचं नाटक सुरूच असतं, पण अधिपती मात्र बऱ्यापैकी तिला इग्नोर करतो. हे भुवनेश्वरीच्या लक्षात येतं आणि ती सैरभैर होते. त्या नादात ती अजूनच नाटक करायला जाते आणि म्हणते, अधिपती आम्हासनी कळतंय तुम्हाला सुनबाईशिवाय अजिबात करमत नाही. जर असे तर सोडा ना सगळं, जावा आणि सुनबाईसनी घेऊन यावा. अहो आमची काय बी हरकत नाही. नाही म्हणजे आमासनी माहिती आहे त्या घरात आल्यानंतर आम्हाला घराबाहेर जावं लागणार, पण आम्ही जायला तयार आहे ना. अधिपती म्हणतो, आईसाहेब असं काहीच होणार नाही. अहो मास्तरीनबाई लई चांगले आहेत. अहो ते कुणाबद्दल कधी वाईट विचार करणारच नाही. आणि तुम्हाला माहिती आहे आईसाहेब, तुम्ही नव्हतात ना तेव्हा तुम्हाला शोधण्यासाठी त्यांनी लई प्रयत्न केला, पण त्यासनी आता काय झालं तेच कळत नाही. पण त्यांच्याबद्दल एक खात्री आहे, त्या कधीच खोटं बोलत नाही. त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य आहे आणि ते आता शोधायला पाहिजे. त्याचं बोलणं ऐकल्यानंतर आजी दुर्गी आणि भुवनेश्वरी चांगल्याच घाबरतात. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्हासनी काय म्हणायचं आहे? बरं ते सोडा, आम्हाला एवढंच सांगा, तुम्ही सुनबाईसनी घरी आणणार की नाही? अधिपती म्हणतो, घरी आणणार म्हणजे त्यांचंच घर आहे, ते आज ना उद्या घरी येणारच. आणि मला ओंक्या बोलला, त्या मला फोन करत होत्या, पण माझा फोन बिझी लागत होता आणि मी तर कुणाशीच बोलत नव्हतो. म्हणजे ह्या फोनमध्ये नक्कीच काहीतरी फॉल्ट आहे. मी जातो आणि पहिले हा फोन दाखवतो. हे ऐकल्यानंतर दुर्गीला चांगलाच घाम फुटतो. आता भुवनेश्वरीला कळून चुकतं की अधिपती अक्षराला वेगळं करणं खूप अवघड आहे. अक्षरा शाळेत जाते तेव्हा मॅडम म्हणतात, तुम्हाला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतो तेव्हा मी अधिपती आणि भुवनेश्वरी मॅडमला बघितलं. अक्षरा म्हणते, ते दोघं तिथे काय करत होते? ती म्हणते, माहीत नाही, पण ते आवारात होते. आता भुवनेश्वरी मॅडम कुठला डाव खेळते यामुळे अक्षरा विचारात पडते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.